आपण पाहत आहात जनसंवाद लाईव्ह न्यूज, निपक्ष बातम्या, निस्वार्थ भूमिका.
श्री जोगेश्वरी मातेच्या मूळ स्थानावर शांती होम व श्री सत्यनारायणाची महापूजा संपन्न. भाविकांची व ग्रामस्थांची मोठ्या संख्येने उपस्थिती. नागोठणे रोशन पत्की. नागोठणे गावचे आराध्य दैवत श्री जोगेश्वरी मातेच्या मूळ स्थानावर रविवार दिनांक 28 डिसेंबर रोजी सकाळी ठीक 10 वाजता शांती होम व सत्यनारायणाची महापूजा संपन्न झाली. याच दिवशी महिलांसाठी सायंकाळी 4 ते 7 या वेळात हळदी कुंकू तसेच सायंकाळी 6 ते रात्री 8 वाजेपर्यंत संत सेवा मंडळ नागोठणे यांचे हरिपाठ आयोजन करण्यात आले होते. त्याचप्रमाणे स्पेशल डोंगर घरळी श्री जोगेश्वरी मातेचे गीत हे नागोठणे नगरीमध्ये प्रथमच गीतकार मकरंद बानकुटकर यांनी सादर केले. यंदाचे हे 26वे वर्ष असल्याची माहिती ग्रामस्थ मंडळ व महिला मंडळ खडकाळी आळी नागोठणे यांनी दिले. नागोठणे गावची श्रद्धास्थान असलेली श्री जोगेश्वरी माता भक्तांच्या नवसाला पावणारी आणि भाविकांच्या हाकेला धावणारी असल्याची मान्यता आहे. सदरच्या कार्यक्रमावेळी संपूर्ण जिल्ह्यासह नागोठणेकर नागरिक, पंचक्रोशीतील जनता व भाविक हजारोंच्या संख्येने उपस्थित राहून श्री जोगेश्वरी मातेचे मनोभावे दर्शन घेतले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी ग्रामस्थ मंडळ आणि महिला मंडळ खडकाळी नागोठणे यांनी विशेष मेहनत घेतली. यावेळी आलेल्या सर्व मान्यवरांचे ग्रामस्थ मंडळ खडकाळी यांच्यातर्फे शाल व पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले.
जनसंवाद लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.